जय आत्मदेव, जय आत्मदेव, भज मन प्यारे प्यारे जय आत्मदेव, जय आत्मदेव, जय आत्मदेव, भज मन प्यारे प्यारे जय आत्मदेव.
अनंत चतुर्दशीच्या पावन पर्वावर विश्वात्मक शक्ती सद्गुरू आत्मामालिक माऊलींचा प्रकट दिन सद्गुरू वंदना महोत्सव आत्मा मालिकमध्ये मोठ्या श्रद्धेनं साजरा करण्यात येत आहे. यावेळी पहाटेपासून आत्मरूप मंदिरात आत्मस्वरूपाचं पूजन करून हा भक्तिमय सोहळा मोठ्या आनंदात साजरा होत आहे. मोठ्या संख्येनं सद्गुरुदेवांच्या दर्शनासाठी भाविक, पालक आणि विद्यार्थी दाखल झाले असून सकाळ सत्रात सत्संग सोहळा आयोजित करण्यात आला. या निमित्तानं सद्गुरूंच्या सेवेमध्ये अनेक भक्तिमय सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थ्यांनी सादर केले असून आत्मदीप भव आत्मा या विषयावरची नाटिका देखील सादर करण्यात आली. आत्मा मालिक ध्यानयोग मिशनच्या माध्यमातून संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन करण्यात येत असून सकाळ सत्रात तपोभूमी येवला येथे पालखी नगर प्रदक्षिणा करण्यात आली असून वारकरी पथक व कुस्ती केंद्र आणि भाविकांचा यामध्ये समावेश होता. आत्मा हाच ईश्वर असून आपण त्यास हृदयात पाहून ध्यान करावे हा आध्यात्मिक संदेश संपूर्ण जगाला देणाऱ्या परमपूज्य सद्गुरू आत्मामालिक माऊलींच्या दर्शनासाठी मोठ्या भक्तिभावाने आत्मामालिक परिवारातील सर्व घटक सहभागी झाले असून सायंकाळ सत्रात येवला येथून दिंडीरथ कोकमठाण आश्रमामध्ये दाखल होत आहे. सद्गुरू वंदना महोत्सव आणि अनंत चतुर्दशीच्या पावन मुहूर्तावर संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी परमपूज्य सद्गुरू आत्मामालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह सर्व विद्यार्थी, पालक आणि भाविकांना हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.
सबका मालिक है, ध्यान करो प्यार से, प्यार से ध्यान करो, प्यार से, प्यार से, प्यार से, प्यार से.